गावी जो ऊन बघा किती पडलाय आणि या उन्हातूनच प्रत्येक गावोगावी शिमगा चालू आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, तर थेट स्वागत करतोय तुमचा या उन्हामधून. आज दुपारची वेळ आहे आणि व्हिडिओला सुरुवात केली. तर टायटल आणि थंबनेलवरून ओळखलंच असेल आजची व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर आज आपण बघणार आहोत करवंदाची चटणी कशी बनवतात, त्याची पूर्ण प्रोसेस काय असते. तर आज व्हिडिओला सुरुवात करतोय. नवीन असेल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा. तर सर्वात पहिलं करवंदाची चटणी बनवण्यासाठी आपल्याला करवंद लागणार आहेत. तर ती करवंद घेण्यासाठी आता खाली आलो इकडे वालजांच्या विहिरीच्या इकडे. इकडे आता अशी आपली इकडे करवंदाची झाडे असतात आणि इथून थोडी आपल्याला करवंद न्यायचेत, मग आपली ती करवंदाची चटणी रेडी होईल पूर्णपणे. हे बघा, ह्या साईडला इकडे झालेत. ही अशी करवंद तयार झाली की त्यांची चटणी बनते. इकडे अशी रानामध्ये करवंदाची झाडं असतात आणि त्याला ही छोटी छोटी करवंद येतात ही अशी. तर आता बघूया जेवढे भेटतील तेवढे आता घेऊन जायचं आहे घरी, जाऊन ओट्यावरती त्यांची चांगली चटणी बनवायची. आपली करवंद काढून झालेत मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल पेढ्यांच्या बॉक्समध्ये करवंद का भरलेत, तर डायरेक्ट पालखीवरूनच आलोय, त्यामुळे घरी नाही गेलो, त्यामुळे पेढ्याच्या बॉक्समधून करवंद नेतोय. हे बघा, ह्या बाजूला पण अशी इकडे आहेत. तर आता आपले करवंद काढून झालेत, आता चाललोय घरी. गावचं वातावरण बघा, उन्हाळचं हे अशी इकडे पातेरी वगैरे. आता भाजवणीला सुद्धा सुरुवात करतील गावी. आता शेतीची कामे चालू होतात गावी. इकडे प्लॅनिंग करतात काजूच्या आणि आंब्याची झाडं लावायची कशी. इकडे बघा रत्नागिरीचा हापूस, कलमी आंबा आम्ही बोलतो इकडे, तो इकडे धरलाय. आत्ता आता सुरुवात झाली इकडे, कैऱ्या अजून अजून तयार नाही झालेत आंबे, एक महिन्याने पूर्ण तयार होते. आणि हा इकडे आपला घर आहे. आपल्याकडे पण कालच पालखी येऊन गेली.
तर मी इकडे करवंद बघतोय, ह्यांना आता आपल्याला धुवून घ्यायचे, कारण हे असं पांढरा चीक असतो त्यांचा, तो दवडायला लागेल आता. इकडे या साईडला पाण्यामध्ये धुवून घ्यायचे त्यांना. मित्रांनो, गावी आलो ना की जेवणाचं वाटण वगैरे असेल, करवंदाची चटणी, तसे अजून काही जेवणासंदर्भात जे काही वाटण असतं ते ह्या पारंपरिक ओट्यावरती वाटतं. गावी आल्यावरती मिक्सरचा उपयोग नाही, कारण या ओट्यावरती जी चव आहे ती मिक्सरमध्ये नाही. आता करवंद आपले धुवून झाले. इकडे करवंद आहे, लसूण आहे इकडे, आणि इकडे मीठ मसाला, आणि ह्या इकडे आपला जुना ओटा. मिक्सरपेक्षा या ओट्यावरतीच सर्व चटणी वगैरे आम्ही करतो, वाटण वगैरे काय असेल तर. आणि इकडे मम्मी आता तर सर्वात पहिलं खोबरा इकडे चालू करते. इकडे खोबरा आता वाटून झाला, आता इकडे करवंद वाटायला घेते. आता करवंद आपल्याला वाटून घ्यायचे त्याचे. मग इकडे आपला खोबरा करवंद वाटून झालेत. आता इकडे लसूण वाटायचे. काय आले जास्त आली
जास्त नाही, सांडतात ना म्हणून साईडला ठेवले, नंतर घेते मिक्स करून.
मग इकडे आता सर्व वाटून झाले, त्याच्यावरती आता मीठ आणि मसाला टाकलेला आहे. आणि इकडे बाजूला ती करवंद ठेवलेली ती पूर्ण आता मिक्स, पूर्ण मिक्स केलं आता ते सर्व करवंद, खोबरा, लसूण आणि मीठ मसाला त्यांना आता नीट वाटून घ्यायचं आहे.
ते पण सर्व मिक्स.
ह्याला काय बोलतं?
वरवंडा.
वरवंड.
चटणी खायला आले करवंदाची
आईशीन बघितलं तर मागील कर.
यातमध्ये.
हात लावला नको चटणी बनवली
आईशी येईल धावत.
हां
आईशीन बघितलं तर येईल धावत.
हां.
इकडे आता हळूहळू वाटण तयार होतंय.
बनवली होती ती खाल्ला नाही, चटणी तांदा नाही भेटली मला. वाला खोबरा घेतला असता सुका.
सुका.
प्रकारे वाटून आपली ही अशी पहिलीच चटणी तयार झाली आणि ही अशा प्रकारे असते करवंदाची चटणी. मध्ये मध्ये करवंद तुम्हाला दिसतच असतील. अशा प्रकारे करवंदाची चटणी केली जाते, ती पण ह्या अशा ओट्यावरती. मिक्सरमध्ये अशा प्रकारे चटणी तयार नाही होत आणि तशी चव पण त्या चटणीला येत नाही. त्यामुळे शक्यतो अशी गावी आलात ना तर प्रत्येकजण असे ओट्यावरतीच चटण्या वगैरे तयार करतात. तर इकडे आता दुसरी चटणी बनवायला चालू सुरुवात केली आणि इकडे आपली पहिली चटणी तयार झालेली आहे. मित्रांनो, इकडे बघताय करवंदाची चटणी आपली वाट्यावरती वाटून तयार झालेली आहे. तर हिला आहे ना आता तांदळाच्या भाकरीसोबत खायचं आहे. तर अशा प्रकारे करवंदाची चटणी तयार केली जाते. शक्यतो गावी आलात ना जेवणाचं वगैरे जे काही वाटण वगैरे असतं ते असे पारंपरिक वाट्यावरती वाटलं जातं. तर अशा प्रकारे करवंदाची चटणी तयार केली जाते. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आणि करवंदाची रेसिपी तुम्हाला माहिती होती का, कॉमेंट्समध्ये नक्कीच कळवा. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.